नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण चमचमीत अशी मसाला भेंडीची भाजी बनवतोय. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर masala bhendi बनवण्यासाठी इथे मी एक पाव भेंडी घेतली आहे. भेंडी अगोदर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर पूर्णपणे कोरडी करून घ्यायची. कोरडी झाल्यानंतर अशी मोठ्या आकारामध्ये भेंडी कट करायची आणि कट केलेली भेंडी आपल्याला दोन भागामध्ये अशी कट करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये एक ते दोन चमचे तेल टाकून घ्यायचे. तेलामध्ये कट केलेली सगळी भेंडी टाकून घ्यायची आणि या भेंडीमध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचे. आता तेलामध्ये टाकलेले मीठ आणि भेंडी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर भेंडी अशी तेलामध्ये आपल्याला एक ते दोन मिनटं परतून घ्यायची आहे. दोन मिनटं तेलामध्ये भेंडी अशी सतत परतून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि दोन मिनटासाठी या कढईवरती झाकण ठेवायचं आहे. दोन मिनटानंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि भेंडी मिक्स करून घ्यायची आहे. तर बघू शकता दोन मिनटामध्ये भेंडी छान वाफून झाली आहे. तर आता ही वाफून झालेली भेंडी आपल्याला एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवून द्यायची. त्यानंतर कढईमध्ये एक ते दोन चमचे तेल टाकून घ्यायचे. तेलामध्ये दोन चमचे शेंगदाणे, एक चमचा खोबऱ्याचे काप, एक चमचा तीळ, एक चमचा धने आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि हे मसाले आपल्याला दोन ते तीन मिनटं छान भाजून घ्यायचे. तीन मिनिटांनंतर भाजलेले सगळे मसाले आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. आणि थंड झाल्यानंतर सगळे मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. मसाल्यासोबतच यामध्ये थोडासा कोथिंबीर, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि पाणी न टाकता या मसाल्याचं जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मसाले मी ग्राइंड करून घेतले आहे. बघू शकता ग्राइंड केल्यानंतर हे मसाले एकदम मस्त असे रवाळ ग्राइंड करून घेतले आहे. तर आपल्याला मसाला भेंडीसाठी असेच रवाळ मसाले ग्राइंड करून घ्यायचे आहे. आता हा ग्राइंड केलेला मसाला एका वाटीमध्ये आपल्याला काढून ठेवायचा आहे. त्यानंतर मी गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये पाच ते सहा चमचे तेल टाकले आहे. आता या तेलामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून टाकायचा आहे. कांदा तेलामध्ये मिक्स करायचा आहे आणि दोन मिनटं या तेलामध्ये हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा दोन मिनटं परतून झाल्यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो कट करून घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलामध्ये मिक्स करायचा आहे आणि कांद्यासोबत आता टोमॅटोसुद्धा आपल्याला मीडियम आचेवर तीन ते चार मिनटं परतून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल की आता टोमॅटोसुद्धा छान सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये आपण जो ग्राइंड केला होता मसाला तो सर्व टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा लाल मिर्च पावडर, पाव चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. सर्व मसाले परत एक ते दोन मिनटं परतून घ्यायचे. परतून झाल्यानंतर या मसाल्यामध्ये आपल्याला थोडंसं कोमट पाणी टाकायचं आहे. पाण्यामध्ये आता हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला कढईवरती दोन मिनटासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे.
दोन मिनिटांनंतर परत कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि परत एकदा हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. मसाला मिक्स झाल्यानंतर आपण जी तेलामध्ये भेंडी आपली वाफवून ठेवली होती ती भेंडी आता या मसाल्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता ही भेंडी आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. भेंडी मसाल्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचे. आपण भेंडीमध्ये सुद्धा अगोदर थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे आपल्याला अंदाजानेच मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा ही भेंडी मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झाल्यानंतर मीडियम आचेवरती आपल्याला या कढईवरती दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. तीन मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि परत एकदा आपली मसाला भेंडी मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झाल्यानंतर या भेंडीमध्ये आपल्याला ग्रेव्हीसाठी अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. तर थंड पाणी न घालता इथे आपल्याला कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे आणि फार पाणीसुद्धा घालायचं नाही, अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर आपली मसाला भेंडी मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाल्यानंतर कढईवरती झाकण ठेवायचे आणि मध्यम आचेवर ही मसाला भेंडी तीन ते चार मिनटं शिजून घ्यायची आहे. चार मिनिटांनंतर परत कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि मसाला भेंडी मिक्स करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघू शकता मसाला भेंडी अजिबात चिकट झालेली नाही, एकदम मस्त या ठिकाणी मसाला भेंडी दिसत आहे. आणि बघू शकता या मसाला भेंडीची ग्रेव्हीसुद्धा खूप छान झाली आणि ही ग्रेव्ही थंड झाल्यानंतर अजून थोडीशी घट्ट होते. तर आता आपली भेंडी शिजलेली आहे की नाही ते बघूयात. तर चमच्याने दाबून बघायची, तर बघू शकता भेंडी सॉफ्ट शिजलेली आहे. तर या ठिकाणी आता आपली मसाला भेंडी तयार झाली. गॅस बंद करायचा आहे आणि गरमागरम मसाला भेंडी सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्ही अशी मसाला भेंडी जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी किंवा डब्यामध्ये देण्यासाठी सुद्धा बनवू शकता. चवीला खूप छान भेंडी तयार होते. तर माझ्या पद्धतीने अशी मसाला भेंडी नक्की करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.